नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते राजा आता सत्याला म्हणत असतो, उगाच माझा राग चढू नको, सांगून ठेवतो फुकट्या. तुझी लायकी तरी आहे का माझ्याशी बोलण्याची? चाललाय वर तोंड करून मला सांगायला. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ भावा, तू आपला भाऊ आहे म्हणून मी आत्तापर्यंत तुझं गप्प बसून ऐकतोय. पण आता सत्या मीराकडे बघू लागतो आणि म्हणतो, हे बघ, आपल्याला कोणीतरी सांगितलंय आपल्याविषयी जर कोणी वाईट साईड बोलत असेल ना तर तिथेच त्याच्या दोन खाडकन कानाखाली ठेवायच्या. पण आता मी त्या दिल्या असत्या, पण तू आपला भाऊ आहे ना म्हणून तुला समजावून सांगतोय, माझं नीट ऐक, असं वागू नकोस. तेव्हा आता राज म्हणू लागतो, ए बंद कर तुझी गुंडागिरी आणि मला काय बोलतोय रे तू? माझ्याविषयी काही बोलायचं नाही हं, सांगून ठेवतो, गुंड कुठला. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, राज याला गुंडगिरी नाही म्हणत, गुंडगिरी तू करतोय. अरे समोरच्याला तू जर काही बोलत असेल तर ते काय ऐकून घेतील का? तेव्हा आता लगेच मीराची आईही म्हणू लागते, हो राज, मी पण जावई बापूंच्याच बाजूने, माझा विश्वास आहे, माझी पक्की खात्री आहे, पुढे चालून एखाद्या वेळेस तू मदतीला येणार नाही पण जावई बापू नक्की मदतीला येतील आमच्या. आता मात्र राजला खूपच राग येतो. तेव्हा राज म्हणतो, करा याला बसवा डोसक्यावरती, काय करायचंय ना ते करा, मी चाललो, असे म्हणून आतमध्ये निघून जातो. आता मात्र सर्वजण सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, जावई बापू तुम्ही त्याच्याकडे नका लक्ष देऊ, जा बरं आतमध्ये जाऊन झोपा बरं. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे सासू. तर इकडे निरूपा आता पंकजसाठी शाही पनीर हे सर्व डब्यात घेऊन आलेली असते. आता मात्र पंकज हे एक दोन घास खाताच खूपच खुश होतो आणि म्हणतो, वा वा मम्मा, खूप दिवसांनी तुझ्या हातचं शाही पनीर खातोय, बघ ना कितीतरी दिवसांनी मी आज पोटभर जेवणार आहे, खरंच अर्ध्या पोट्यावरती राहत होतो ग मी, बघ ना मम्मा माझे काय हाल झालेत. आता मात्र बबड्या असा खूपच आनंदात पोटभर जेवत असलेलं बघून निरूपाही खूपच खुश होते आणि म्हणू लागते, बबड्या पण माझी एक इच्छा आहे रे, तू पहिल्यासारखा राहत जाणार, सुटाबुटात असा देखना टाय बी घालून किती मस्त जायचा तू कंपनीमध्ये, तसा राहा ना. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मला पण तसंच राहायचं आहे गं मम्मा, पण काय करणार, बघ ना माझ्या आयुष्यात हे वळण कुठून आलं गं, इथून कसं बाहेर पडायचं ना मला काहीही समजत नाही आहे मम्मा. तेव्हा आता निरूपा लगेच त्याची फाईल बाहेर काढते आणि म्हणते, हे घे, हे बघ मी तुझी फाईल आणली. तेव्हा आता लगेच पंकज म्हणू लागतो, वा मम्मा खूप मस्त काम केलं हा तू, बरं झालं आता दोन तीन कंपन्यांबरोबर मी कॉन्टॅक्ट करून ठेवलं आहे, आता तिथे इंटरव्ह्यूला जातो, बघतो काहीतरी होतं आहे का. तेव्हा निरूपा म्हणते, बघ बघ. पण पंकज म्हणू लागतो, पण मम्मा मला पैसे लागतील, कसं आहे ना अशा अवस्थेत जर मी गेलो तर मला कोणी गेटच्या आतसुद्धा घेणार नाही, कपडे घ्यावे लागतील, सगळं काही नवीन घ्यावं लागेल ना गं मम्मा.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू काळजी करू नको, मी हळूहळू समद करते ना, मी सगळं करणार आहे, पण त्याआधी हे पैसे ठेव, एवढे पुरतील ना सध्याला? तेव्हा आता लगेच निरूपा पिशवीतून पैसे काढते आणि पंकजच्या हाती देते. तर आता लगेच निरूपाने खव्याचे गुलाबजाम आणलेले असतात. आता ती पंकजला भरू लागते. तेव्हा पंकज बोलतो, बघ ना मम्मा, तुझ्या हातचं जेवण खाऊन खूप बरं वाटतंय गं. काय झालं हे मला बघ ना, जे काही सगळं मला मिळायचं होतं ते त्या दारुड्या सत्याला मिळतंय, बघ ना कसं झालंय गं. तेव्हा लगेच आता निरूपा भडकते आणि म्हणते, त्या पनोतीचं नालायकाचं कशाला नाव काढतोयस तू, जाऊ दे त्याचा विषय दे सोडून, पण तू जिद्द सोडू नको, मला माझा बबड्या पहिल्यासारखा हवाय आणि पहिल्यांदी दाढी कर, कसा दिसतोय तू विचित्र. मग आता पंकज म्हणू लागतो, मम्मा फायनल, इथून पुढे आता तू जे म्हणणार ना तेच करणार मी. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, आधीच जर तू माझ्यावरती विश्वास ठेवला असता ना तर तुझ्यावरती ही वेळच आली नसते, पण जाऊ दे, सगळ्यात आधी ही दाढी करून टाक रे बाबा. तर इकडे आता मीराची आई राजला आवाज देत असते आणि म्हणते असते, राज तू जावई बापूंशी असं का बोलत होता, हे मला बिलकुल पण पटलेलं नाही आहे. त्याच वेळेस दरवाजात आता सुजित कुमार आणि त्याची दोन माणसं आलेली असतात. आता सुजित कुमार दरवाजा ठोठावतो आणि म्हणतो, येऊ का आत न झालेल्या सासूबाई? आता सुजित कुमार आत आलेला असतो. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अहो तुम्ही आत का यायलेत आणि किती रात्र झाली, इकडे कशाला आलात तुम्ही? तेव्हा आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, माझ्या न झालेल्या सासूबाई, तुम्हाला स्मरणशक्तीचं औषध घेऊन आलोय, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणते, अहो काही काळ वेळ आहे की नाही, आता कुठला वेळ आहे हा येण्याचा? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, हे बघ, तुम्ही तीन महिन्याचं घर भाडं दिलं नाही याची आठवण करून द्यायला आलोय आम्ही. हो, तुम्ही घर भाडं देत असाल तर आम्ही लगेच जाऊया आणि नसेल देत तर काय करता रे पोरांनो तुम्ही? असे म्हणताच आता त्याचे दोनही माणसं लगेच घरातील वस्तूंची तोडफोड करू लागतात. आता लगेच वस्तू फेकाझोक चालू झालेली असते. मीरा आता सुजित कुमारला अडवण्याचा प्रयत्न करत असते, कारण सुजित कुमारने दादांचा फोटो फेकायला हातात धरलेला असतो. तेव्हा मीरा म्हणत असते, सोड सोड माझ्या दादांचा फोटो, पटकन सोडा, माझ्या दादांचा फोटो येतो. आता लगेच सुजित कुमार फोटो सोडतो आणि तिथे खाली ठेवतो आणि मीराचा हात पकडतो आणि तो वा, खरंच माझ्या डार्लिंग मीराचा हात आलाय माझ्या हातात. हात जर हात आधी हातात दिला असता ना तर खरंच खूप चांगले दिवस बघायला मिळाले असते, पण जाऊ दे, हा नरम नरम हात माझ्या हातात आलाय ना आता, तरीही चालेल. एकतर भाडं द्या नाहीतर तुमच्या या मीराला माझ्या ताब्यात द्या, असे आता सुजित कुमार म्हणू लागतो. तेव्हा मीरा म्हणत असते, माझा हात सोड, सोड पटकन माझा हात. मीराची आई, मधू सर्वजण खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेस तिकडून सत्य येतो आणि लगेच सत्याने हे सर्व बघताच त्याला खूपच राग येतो. सुजित कुमार म्हणत असतो, माझं प्रेम आहे मीरा तुझ्यावरती, तुझं लग्न झालं असलं तरी पण माझं प्रेम कमी झालं नाही हा, त्यामुळे तू माझ्याबरोबर येऊ शकते. आता सुजित कुमार असं म्हणताच सत्या म्हणू लागतो, ए हात सोड तिचा, पटकन हात सोडा. आता मात्र तरीही सुजित कुमार हात सोडायला तयार नसतो. तेव्हा सत्या येतो आणि लगेच त्याच्या हाताने मीराचा हात काढून घेतो आणि सुजित कुमारच्या हातात त्याचा हात देतो आणि म्हणतो, घे, तुला नरम नरम गरम गरम हात हवाय ना, माझा आहे, घे बरं. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, ए दाढीवाले चल हट हो बाजूला. तेव्हा लगेच सत्या बोलतो, असं काय करतोय, माझं पण प्रेम आहे तुझ्यावरती, तुझं कसं मीरावरती प्रेम आहे, तू म्हणाला ना तिच्यावरती प्रेम आहे तुझं, मग तसं माझं पण प्रेम आहे तुझ्यावरती, मग घे. आता सत्या लगेच सुजित कुमारच्या जोरजोरात कानाखाली ओढू लागतो आणि I love you one, I love you two असे म्हणत असतो. आता मात्र सुजित कुमारला खूपच मारलेलं असतं. तेव्हा सुजित कुमार म्हणत असतो, ए माझ्या वाटेला जाऊ नको, तुझी वाट लावून टाकेल. तेव्हा सत्या म्हणतो, गप्प बाईस, तुला मार कमी पडला का, गप्प बैस. आता त्याचा माणूस सत्याला मारायला येणार ते सत्या खडकन त्याला मारतो आणि भिंतीला त्याचं डोकं आदळतो. आता मात्र दुसरा माणूस खूपच घाबरलेला असतो. तेव्हा सत्या त्याला म्हणू लागतो, तुला प्रेम हवंय का, इकडे मी देतो प्रेम इकडे. तेव्हा त्याचा माणूस म्हणतो, नाही नाही नको, मला मारू नका. तेव्हा सत्या म्हणतो, बघ तुम्ही दोघेही घाबरलात, पण तुमचा हा बॉस घाबरतच नाहीये. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, ए दाढीवाल्या, तुला सोडणार नाही मी हा. तेव्हा सत्या म्हणतो, बरोबर बोललेत काका तुम्ही, आठवण करून दिली मला, बरं झालं, मी दाढीवाला आणि तुम्ही कोण टकला. तेव्हा आता सुजित कुमारला खूपच राग येतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए टकला कुणाला म्हणला तू, टकला कुणाला म्हणला सांग. तेव्हा सत्या म्हणतो, असं काय करताय काका, तुम्ही तर टकलेच आहात ना, बरं झालं तुम्हाला केस नाही येत हा, नाहीतर तुमच्या तिघांच्या अशा वेण्या बांधल्या असत्या आणि खाली फेकून दिलं असतं. आत्ताच शिकलोय मी वेणी बांधायला, हो की नाही धूमकेतू, असे आता सत्या मीराला म्हणू लागतो. आता मात्र मीरा म्हणत असते, हो जाऊ द्या ना, सोडून द्या. तेव्हा सुजित कुमार म्हणत असतो, ए मला मारलं ना तू, आता मी तुला सोडणार नाही हा. तेव्हा सत्या बोलतो, हो का, मग निघायचं काय घेणार आहेत आता, का अजून मार हवाय, हा कमी पडलाय का? आता सुजित कुमार म्हणतो, नाही नाही नाही. तेव्हा लगेच सत्या आता त्या तिघांनाही धक्के मारून घराबाहेर काढतो आणि म्हणतो, लगेच इथनं निघायचा. सर बाहेर सोसायटीतील सर्व लोक जमा झालेले असतात. हा सगळा तमाशा ते लोक बघत असतात. आता बाहेर येतात, सत्या लगेच बोट करून सुजित कुमारला सांगतो, ही सगळी आपली माणसं आहेत हा, यांच्या वाटेला जायचं नाही, सांगून ठेवतो. असे म्हणून दोन तीन खाडकन कानामागे आता सुजित कुमारच्या ठेवून देतो. आता मात्र सुजित कुमारला एवढ्या सगळ्या लोकांसमोर मारल्यामुळे तो खूपच भडकलेला असतो. तेव्हा सुजित कुमार सांगतो, ए माझ्या न झालेल्या सासूबाई, तुला सांगून ठेवतो, उद्या सकाळपर्यंत मला माझं घर खाली हवं या, तेव्हा आता मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, एवढं असं अचानक आम्ही कुठे जाणार, कुठे राहणार, सांगा ना, असं नका करू. तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो, हे सगळं मारायच्या आधी विचार करायला हवा होता, पण आता मला माझं घर खाली झालेलं पाहिजे हां, मी उद्या सकाळी येणार म्हणजे येणार, असे म्हणून सुजित कुमार तिथून निघून जातो. आता मात्र मीरा लगेच सत्याचा हात धरून त्याला आतमध्ये ओढत नेते. तर आता राज सर्व लोकांना म्हणू लागतो, काय चालू आहे, तमाशा बघताय का, चला निघा इथनं. तर मात्र आता लक्ष्मी आणि मधू पटकन आतमध्ये येतात. तर मीरा सत्याला म्हणत असते, काय केलं तुम्ही? सत्या म्हणतो, मी मी कुठे काय केलं? तेव्हा मीरा म्हणते, अजून पण तुम्हाला काहीच समजत नाही का? अहो काही प्रश्न फक्त माराने नाही सुटत, काळ वेळ बघून मारावं लागतं, काही काही वेळेस बोलूनही प्रश्न सुटतात. इतकी वर्ष झाले सुजित कुमार आम्हाला त्रास देतो, काही वेळेस तर दादा आणि आईला तर जेवतांच्या ताटावरनं उठवलेलं आहे त्याला, तरीही आम्ही त्याला सहन केलं, कारण फक्त या घरासाठी. आणि तुम्ही काय केलं, तुम्ही त्याला मारलं, बघितलं ना त्याचे परिणाम काय झाले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, पण त्याने तुझा हात पकडला होता, बघितलं ना कसा हात ओढत होता तुझा. तेव्हा मीरा म्हणते, पण इतक्या वर्ष मी सहन करत होते ना, मी बोलून काय ठरवायचं ते ठरवलं असतं, तुम्ही कशाला मधी पडले, मला ना समजतच नाही. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, अगं पण मी जर मधी पडलो नसतो तर तू काय म्हणाली असती, तुम्ही खुशाल बघत बसला, त्याने माझा हात पकडला तरी मला वाचवायला आला नाहीत, असं पण म्हटली असती की नाही. तेव्हा मीरा म्हणते, जाऊ दे, मी काय बोलते तुम्ही काय बोलते तुम्हाला काही कळणार नाही. अहो कधी कधी डोक्याचा वापर करावा लागतो, शस्त्रांचा वापर करून फक्त उपयोग नसतो, कधी कधी धारदार शब्द पण वापरून सगळे प्रश्न सुटतात. तुम्हाला माहिती आहे ना, तुमच्या आईने तुमचं नाव नालायक ठेवलं होतं, पण तेच नाव बुद्धीचा वापर करून बदललं की नाही तुम्ही? तेव्हा सत्याला लगेच आठवू लागतं. तेव्हा मीरा म्हणते, मग कधी कधी बुद्धीचा वापर करून प्रश्न सोडावे लागतील. आणि आता बघितलं ना तुमच्या या मारामारीमुळे काय झालं, आता त्याने हे घर खाली करायला सांगितलंय. तेव्हा त्या सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, पण चुकीचा तो होता, मी नाही.
मग आता मीरा म्हणू लागते, जाऊ दे, तुम्हाला समजणारच नाही, कारण उद्या माझी आई, माझी बहीण, माझा भाऊ रस्त्यावर येणार आहे ना, तुमचं काय जाणार आहे, त्यामुळे तुमच्याशी ना बोलण्यात अर्थच नाही आहे. असे म्हणून मीरा आता रागातच बाहेर निघून जाते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण मी काही चूक केलीच नाही, चुकीचा तो वागत होता ना. तेव्हा आता मीरा सत्यावरती खूपच भडकलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीराची आई म्हणत असते, मीरा तू जावई बापूंना एवढं सगळं बोलली हे मला नाही आवडलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग काय करणार आहे आई, बघ ना त्यांनी त्या सुजित कुमारला मारलं म्हणून ही वेळ आली आता आपल्यावरती, आता काय करायचं? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अगं पण त्यांनी एक नवऱ्याचं कर्तव्य केलं, सुजित कुमारने तुझा हात पकडला होता त्यामुळे त्यांनी त्याला मारलं, आणि मला माझ्या जावयाचा अभिमान वाटतो, कारण आज जर त्यांनी तुला वाचवलं नसतं ना तर मला खरंच पश्चाताप झाला असता तुझा हात त्यांच्या हातात देऊन. पण खरंच आज मला त्यांचा अभिमान वाटतोय. मी बरं झालं तुझ्यासाठी योग्य जोडीदार निवडलाय, असे आता मीराची म्हणू लागते. तर मा मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.